नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अम्बिशन करिअर अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आज आपण शेकडेवारी हा टॉपिक बघणार आहोत. शेकडेवारी टॉपिक बघत असताना तुम्हाला माहित आहे की आपल्याला प्रत्येक वेळेस व्यवहार करावा लागतो. लहानपणापासून मोठे होईपर्यंत आपण हेच व्यवहार केलेले आहेत आणि हे व्यवहार आपल्याला समजले पाहिजे कशा पद्धतीने करायचे. त्यासाठी आपण शेकडेवारी हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, सोडवता आलं पाहिजे. कशा पद्धतीने सोडवणार आहोत बघा. शेकडेवारी शेकडेवारीची काही बेसिक गोष्ट तुम्हाला माहीत असली पाहिजे. जसं की टक्केवारीचं चिन्ह हे जर दिलं तर घ्यायचे नेहमी छेदात नेहमी किती घ्यायचे, शंभर घ्यायचे. ओके, टक्केवारीचं चिन्ह दिलं तर छेदात शंभर. पैकी असं जर विचारलं तर बरोबरचं चिन्ह द्यायचं. पैकी जर म्हटलं तर बरोबरचं चिन्ह तुम्हाला इथं द्यायचं आहे. त्यानंतर जर असं म्हटलं तुम्हाला म्हणजे पैकी किंवा म्हणजे दोन्ही एकच आहे, बरोबरचं चिन्ह द्यायचं. ओके, या दोन्ही गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. त्यानंतर यामध्ये आपल्याला कोणताही समजा टक्केवारी काढायची असेल, पर्सेंटेज काढायचे असेल, मग सहाशे चे वीस टक्के बरोबर किती असा जर प्रश्न आला तर कशा पद्धतीने सोडवणार आहोत. सहाशे चे वीस टक्के. बघा मांडणी अशा पद्धतीने करायची आहे. सहाशे चे म्हटल्यावर नेहमी इथं गुणाकार लिहून घ्या. चे म्हणजे काय होते, चे म्हणजे नेहमी होते गुणाकार. चे वीस टक्केवारीचं चिन्ह म्हटल्यावर छेदात शंभर. ओके, समजलं. इथं टक्केवारीचं चिन्ह म्हटल्यावर छेदात किती घ्यायचे आहे, शंभर घ्यायचे आहे. म्हणजे म्हणजे बरोबर होते, पैकी म्हणजे बरोबर होते. ओके, क्लिअर आहे. मग बघा आता इथं दोन शून्य कट, दोन शून्य कट, तिथं किती होतात, साइन दोन्ही बारा म्हणजे एकशे वीस होतात. किती होतात, एकशे वीस. हे आपल्याला असं काढता आलं पाहिजे. समजलं इथपर्यंत? चलो ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. आता आपण वन बाय वन सगळं काही बेसिक पासून पाहणार. टाईप क्रमांक एक पासून. टाईप क्रमांक एक तुमच्या स्क्रीनवर आहे, बघा कशा पद्धतीने सोडवायचा आहे. बासष्ट टक्के या संख्येचे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करा. व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करत असताना कशा पद्धतीने करणार आहोत बघा. व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर कशा पद्धतीने करणार, एक सांगतो, बाकीचे तुम्हाला सोडवायचे आहे. बघा सिक्स्टी टू आहे आणि टक्केवारीचं चिन्ह म्हटल्यावर छेदात शंभर. ओके, याला भाग द्या. दशांश अपूर्णांक नाही म्हटलं आपल्याला, काय म्हटलेलं आहे आपल्याला, व्यवहारी अपूर्णांक म्हटलं. मग याचं उत्तर काढत असताना कशा पद्धतीने काढणार बघा.
इथं दोन न भाग जाते, वर खाली दोन न भाग जाते. ओके, मग इथं भागलं, इथं जर भागलं तर बे दोन्ही बे पंच दहा, हा शून्य कट करा, इथं लिहा बे त्रिक सहा, बे एक बे, म्हणजेच एकतीस छेदात पन्नास आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. हे आहे व्यवहार्य अपूर्णांक. हे कोणता अपूर्णांक आहे? व्यवहार्य अपूर्णांक. तुम्हाला काढता आला पाहिजे. हा आहे व्यवहार्य अपूर्णांक. समजलं इथपर्यंत? पहिलं उदाहरण मी काढलं, तुम्हाला समजलं पाहिजे कशा पद्धतीने काढलं. बासष्ट टक्के, टक्के म्हटल्यावर हे टक्केवारी चिन्ह म्हटल्यावर छेदात शंभर, याचं व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करायचं. कशा पद्धतीने काढायचं समजलं? चला, व्हेरी गुड. समोरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे बघा, हा तुम्हाला सोडवायचा आहे. शेहेचाळीस टक्के या संख्येचे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करा. शेहेचाळीस टक्के या संख्येचे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करायचे आहे. कसे करणार? सोडवा, सोडवा फास्ट आणि उत्तर सांगा. घेणार आपण शेहेचाळीस छेदात शंभर. ओके, परत इथं दोन न भाग जाते, भाग द्या. इथं जर भागितलं तर तेवीस उरतात, इथं जर भागलं तर पन्नास उरतात, म्हणजेच तेवीस छेदात पन्नास आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. क्लिअर आहे? Very good. तेवीस छेद पन्नास. समोरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, तुम्हाला सोडवायचा. एका टाईपचे तीन उदाहरणं घेत आहोत आपण. बघा कशा पद्धतीने घेणार. बघा, पंचावन्न टक्के या संख्येचे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करा. बेसिक पासून घेत आहो, संपूर्ण उदाहरणं तुम्हाला समोर याच्यावरच राहतील, याच्या बेसवर राहतील. ओके, सोडवायचं तुम्हाला आहे. चला फास्ट. पंचावन्न छेदात शंभर, याला जाते पाच न भाग, पाच ने भागा, पाच एक पाच, पाच एक पाच, इथं जर भागलं पाच दोन दहा, हा शून्य कट करा, इथं लिहा, म्हणजेच अकरा छेदात वीस आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. समजलं? अकरा छेद वीस. Very good. चला मस्त सोडवत आहात. चला टाईप क्रमांक दोन. आता टाईप क्रमांक दोन थोडासा बेसिक पासून आपण पाहत आहोत, सोडवता आलं पाहिजे. घ्या, कसं सोडवणार? अडुसष्ट टक्के या संख्येचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचे. दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचे म्हणजे पॉईंट मध्ये रूपांतर करायचे. सोडवा बरं या प्रश्नाला कसं सोडवसाल, कशा पद्धतीने सोडवणार आहात?
बघा हे अडुसष्ट आहे, छेदात शंभर कारण टक्केवारीत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर याचं उत्तर काढत असताना छेदात दोन शून्य आहे, म्हणजे याला भागात बसणार आहोत का आपण? नाही. म्हणजेच काय, अडुसष्ट लिहिले या दोन शून्यासाठी, ओके, आणि हे एक उरला, पॉईंट द्यायचा इथं शून्य वाढवायचं. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. समजलं? जेवढे शून्य असतील तेवढ्या संख्या सोडून पॉईंट द्यायचा आहे, म्हणजेच शून्य पॉईंट अडुसष्ट आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ओके, चला, व्हेरी गुड प्रीती मॅडम. समोरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, सोडवा हा प्रश्न. चला घ्या, काय म्हटलेलं आहे, सत्तर टक्के या संख्येचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. सोडवा, दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचे आहे. शून्य पॉईंट सात. चलो ओके. बघा सत्तर छेदात शंभर घेतले, इथं भाग द्या शून्य शून्य, म्हणजे उरली किती तर सात छेदात दहा, शून्य किती आहे एक आहे, वर संख्या किती आहे एक आहे, म्हणजे सात, आणि हे घेतली पॉईंट शून्य म्हणजे शून्य पॉईंट सात आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. जेवढे शून्य असतील छेदात तेवढ्या संख्या सोडायच्या आणि पॉईंट द्यायचा, शून्य पॉईंट सात आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. समोरचा प्रश्न, हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. चला घ्या, काय म्हटलेलं आहे बघा, शून्य पॉईंट शून्य सहा टक्के या संख्येचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. चला सोडवा या प्रश्नाचं उत्तर काही. शून्य पॉईंट शून्य सहा टक्के या संख्येचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. चलो ओके, पाहू आपण. चला व्हेरी गुड प्रीती मॅडम. बघा या संख्येला मी फक्त सहा समजतो, बाकी काही विचार करत नाही. आणि हे टक्केवारीचं चिन्ह म्हणजे छेदात शंभर. ओके, समजलं? पॉईंट नंतर इथं तीन अंक आहे, किती अंक आहे? तीन अंक आहे. मग आपण किती करणार? छेदात शून्य वाढवणार, तीन शून्य, एक दोन तीन, आपल्या पद्धतीने हे शून्य वाढवले. आता हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. आता काढत असताना कशा पद्धतीने काढणार? हे सहा लिहिले आपण या शून्यासाठी, आता उरले किती? चार शून्य, एक दोन तीन आणि चार, पॉईंट द्यायचा आणि या एक साठी शून्य वाढवायचा. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल.
समजलं? शून्य पॉईंट शून्य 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 सहा. समजलं असेल, कोणाला नाही समजलं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाकत चला. समोरचा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे, घ्या. प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनवर, काय म्हटलेला आहे बघा. हा हा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे बघा, काय म्हटलेला आहे. टाईप क्रमांक तिसरा, थोडासा टाईप चेंज झालेला आहे बघा. सातवा प्रश्न आहे, चार छेद सहा चार छेद पाच या संख्येचे शेकडेवारीमध्ये रूपांतर करा. म्हणजे शेकडेवारी म्हणजे त्याला शंभर न गुणायचं आहे. किती न गुणायचं आहे? शंभर न गुणायचं आहे. शेकडेवारीत रूपांतर करत असताना शंभरने गुणणे, चार छेदात पाच गुणीला शंभर या पद्धतीने आपण करणार. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, हा शून्य कट केला, इथं लिहिला, म्हणजे उरलं किती? वीस चौक ऐंशी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, वीस चौक ऐंशी. समजलं? Very good. समोरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, सोडवायचा आहे तुम्हाला. चला घ्या. तीन पॉईंट पाच या संख्येचे शेकडेवारीमध्ये रूपांतर करा. करा बरं रूपांतर फास्ट. बघा, याला पॉईंटचा विचार करणार नाही मी, याला पस्तीस समजतो. ओके, आणि इथं पाच समजतो, आणि पॉईंट नंतर एक अंक आहे तर इथं एक शून्य वाढवायचा. ओके, इथं काय करणार, शंभर याला आपण गुणणार. मग बघा, पन्नास एका पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, पस्तीस दोन्ही सत्तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. किती असेल? सत्तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. Very good. समोरचा प्रश्न, हा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, चला घ्या. चौऱ्याऐंशी पॉईंट चौदा या संख्येचे शेकडेवारीमध्ये रूपांतर करा. चला Preeti madam, Ashwini madam, okay. चौऱ्याऐंशी पॉईंट चौदा या संख्येचे शेकडेवारीमध्ये रूपांतर करा. साठ टक्के, चलो ओके, साठ आलेला आहे उत्तर. चौऱ्याऐंशी म्हटल्यावर चौऱ्याऐंशी घेतले, छेदात चौदा, ओके, पॉईंट नंतर एक अंक आहे तर एक शून्य वाढ इथं वाढवा आणि याला शंभर न पुन्हा शून्य शून्य कट, चौदा एक चौदा, चौदा सखी चौऱ्याऐंशी, दहा सख साठ उरलेले आहेत, साठ आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ओके, चलो व्हेरी गुड. चौदा सखी चौऱ्याऐंशी. समोरचा प्रश्न टाईप क्रमांक चौथा तुमच्या स्क्रीनवर आहे, बघा कशा पद्धतीने सोडवायचा आहे. सत्तरचे सत्तर टक्के बरोबर किती? सत्तरचे सत्तर टक्के बरोबर किती? बघा या प्रश्नाचं उत्तर निघते का? सत्तर म्हटल्यावर सत्तर घेतले, चे म्हटल्यावर गुणाकार, सत्तर म्हटल्यावर सत्तर आणि टक्केवारी याचं उत्तर काय येईल? छेदात शंभर. ओके, मग इथं भाग द्या, दोन शून्य कट, हा शून्य, हा शून्य कट, सात ती सात ती एकोणपन्नास आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ओके, सत्तरचे सत्तर टक्के म्हणजे किती? एकोणपन्नास. चला व्हेरी गुड. चला समोरचा प्रश्न, अकराव्या क्रमांकाचा प्रश्न सोडवायचा आहे तुम्हाला, सोडवा. आठशेचे सत्तर टक्के बरोबर किती? अतिशय बेसिक पासून घेत आहोत आणि हे समजलं पाहिजे तुम्हाला. अशा वेळेस काय करायचं आहे, जर शून्यात कोणती संख्या दिली तर दोन शून्य कमी करून टाका जागच्या जागा, शंभरनं भागलं समजा त्याला. आता उरलं किती? आठ गुणिला सत्तर, आठ गुणिला सत्तर, आठी साती छप्पन. ओके, आठी साती छप्पन आणि हा शून्य, सातशे साठ, पाचशे साठ. चलो व्हेरी गुड व्हेरी गुड. अशाच पद्धतीने सोडवायचं. छप्पन पाचशे साठ होणार आहे. दोन शून्य कट करून टाकायचे. अशा वेळेस जर शून्य जर दिलं आणि आपल्याला टक्केवारी काढायला सांगितली दोन शून्य कट, म्हणजेच हे कसं येईल बघा, आठशे चे सत्तर टक्के याच पद्धतीने करणार होतो. दोन शून्य दोन शून्य कट आणि साती आठी छप्पन, छप्पनशी हे लिहिले आणि शून्याशी हा शून्य, या पद्धतीने आपण भागू शकतो. चला ओके, पायल सोनवणे मॅडम, समोरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. चला सोडवा, हा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. घ्या. पाचशे वीस चे साठ टक्के बरोबर किती? पाचशे वीस चे साठ टक्के बरोबर किती? दोन शून्य कट करून टाका, छप्पन गुण बावन्न गुणिला सहा करा, तीनशे बारा. Very good. असे शून्य जर दिले तर शून्य कट करून टाकायचे पटकन. बघा पाचशे वीस चे साठ टक्के इथं काय होणार होतं, एक शून्य दोन शून्य, हे दोन शून्य कट, हा हा शून्य कट झाला असता. साइन दोन्ही बाराशे दोन, हातच्याला एक, सहा पंचे तीस आणि एक एकतीस, तीनशे बारा आपल्या प्रश्नाचं उत्तर असतं. ओके, तीनशे बारा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. Very good. समोरचा प्रश्न टाईप थोडासा चेंज आहे, कशा पद्धतीने सोडवणार बघा. ऐंशी टक्केचे सत्तर टक्के बरोबर किती? ऐंशी टक्केचे सत्तर टक्के बरोबर किती? काढा फास्ट, येते का कोणाला काढता?
बघा या प्रश्नाला कसं सोडवणार आहोत आपण. ऐंशी टक्के चे सत्तर टक्के, ओके, शून्य कट शून्य कट शून्य कट शून्य कट, साती आठी छप्पन झालं आणि छेदात आले शंभर. शंभर जर छेदात आले असतील तर मला एक सांगा, इथं आपण शून्य पॉईंट छप्पन या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. शून्य पॉईंट छप्पन, कारण पॉईंट नंतर म्हणजे शून्य छेदात किती आहेत, दोन आहे. आठ कसं काय काढलं तुम्ही? साती आठी छप्पन झालं ना, शून्य पॉईंट छप्पन पाहिजेत ना उत्तर. साती आठी छप्पन, सरळ सरळ शंभर छेदात ठेवायचे आपण. घ्या समोरचा प्रश्न बघा, नव्वदचे सत्तर टक्के बरोबर किती? नव्वदचे सत्तर टक्के बरोबर किती? सोडवा या प्रश्नाला. नव्वद टक्क्याचे चे म्हटल्यावर गुणाकार सत्तर टक्के शंभर. बघा इथं काय करणार, शून्य शून्य कट करा, हे दोन शून्य कट, हा शून्य हा शून्य, सात नऊ त्रेसष्ट झाले, छेदात शंभर उरलेत. काय करणार आहोत आपण, शून्य पॉईंट त्रेसष्ट, भागात बसायचंच नाही आहे, भागायचंच नाही आपल्याला, डायरेक्टली उत्तर निघते. चलो ओके, शून्य पॉईंट त्रेसष्ट आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समोरचा प्रश्न बघा पंधराव्या क्रमांकाचा काय म्हटलेला आहे, तर पन्नास टक्केचे तीस टक्के बरोबर किती? पन्नास टक्क्याचे तीस टक्के बरोबर किती? सोडवायचं आहे आपल्याला, कशा पद्धतीने सोडवणार? पन्नास टक्क्याचे तीस टक्के बरोबर किती? चला शून्य पॉईंट शून्य पंचेचाळीस, कसं काय? पाच त्रिक पंधराच व्हावं लागले ना, पाच त्रिक पंधराच व्हावं लागले ना. बघा पन्नास टक्के चे तीस टक्के, शून्य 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 कट. ओके, चला समजलं आता? चूक झाली की नाही तुमची? शून्य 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 कट. तुम्ही भागातही बसले आणि काहीही केलं तरी उत्तर तेच येणार आहे. मग तुम्हाला काय करायचं, भागायचं नाही. छेदात शंभर असले छेदात शंभर, तुम्हाला माहित आहे ना गुणाकार आणि भागाकाराचे नियम आहेत आपले. मग इथं किती झाले? पाच त्रिक पंधरा, छेदात किती? शंभर. भागसाल का? भागायचंच नाही ना, कशाला भागता? शून्य पॉईंट पन्नास पंधरा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे शून्य पॉईंट पंधरा, खतम. काय अवघड गणित आता हे, एकदम बेसिक लेवलचे प्रश्न आहे. समजलं आता सगळ्यांना? पंधरा उदाहरणं पाहिले आपण बेसिक बेसिक लेवलचे. लवकर क्लास संपला आपला. ओके, आता ठीक आपला क्लास राहील चार पस्तीस ला. कधी? चार पस्तीस ला इंग्रजीचा क्लास राहील. प्रिपोजिशन समोरचा टाईप आपण पाहणार आहोत. नेक्स्ट लेवलचे आता उदाहरणं राहतील प्रिपोजिशन मध्ये, सर्वांनी हजर राहायचं. ओके, चला भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.